नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजकार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा दोन हजार चोवीस यात दिलेल्या विषयांपैकी झाड बोलते आहे मला वाचवा या विषयाला अनुसरून मी विमल प्रकाश पाटकरी, देवपूर धुळे येथून माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे झाड बोलू लागलंय. झाड बोले साऱ्यांना ऐका, झाड बोले साऱ्यांना पर्यावरण समतोल राखा. झाड बोले साऱ्यांना वाचवा हो मला वाचवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. साऱ्या सजीवांची पालन करती ही वसुधा, पंचमहाभूतांची पूजा करुनी वाचवा. स्वस्थ पर्यावरणासाठी, स्वस्थ पर्यावरणासाठी रातंदिन झटुनिया. वृक्षतोड थांबवून वृक्षारोपणाचा वसा घ्याना. साऱ्या जनतेने आपली हो, साऱ्या जनतेने आपली नैतिकता ही जोपासा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. सत्यवानासाठी सावित्रीचा वसा, पूजा वडाच्या झाडाची करुनिया जोपासा. व्रत वैकल्यागत, व्रत वैकल्यागत निसर्ग ही सांभाळा. या सृष्टीला साऱ्या प्रदूषणापासून वाचवा. साऱ्या साऱ्या भगिनी हो साऱ्या साऱ्या भगिनी वटवृक्षाची लावणी कराना. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. या पर्यावरणाचे संतुलन राखाया, जणू राम लक्ष्मण सीता गेलत वना. मूर्छित झालेल्या मूर्छित झालेल्या ओ लक्ष्मणाला जीवदानासाठी संजीवनी आली कामा. साऱ्या वनस्पतींची हो साऱ्या वनस्पतींची महती जाणून घ्याना. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एकलव्य शिकला वृक्षाखाली धनुर्विद्या, पांडवांनाही वापर केला शमी वृक्षाचा. ध्रुव बाळ बसला ध्रुव बाळ बसला अरण्यामध्ये ध्याना, बोधी वृक्षाखाली गौतमांनी मिळविले ज्ञाना. साऱ्या वृक्ष वेलींना हो साऱ्या वृक्ष वेलींना सोयरे सोबती कराना. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. मानवी जीवनाच्या साऱ्या मूलभूत गरजा पुरवाया पूरक वनस्पतीच साऱ्या. कस वाढवण्या कस वाढवण्या अन धूपही थांबवण्याला, तरुलताच करती भूमीवरती माया. सार ध्यानी धरुनी हो सार ध्यानी धरून वृक्षारोपण संवर्धन कराना. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा.
झाड बोले साऱ्यांना पर्यावरण समतोल राखा. झाड बोले साऱ्यांना वाचवा हो मला वाचवा. एक मूल एक झाड उपक्रम आता राबवा. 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 धन्यवाद.